नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील बोरजुनी गाव पंचवीस ऑगस्टच्या रात्री हे गाव ऑनर किलिंगच्या घटनेनं हादरून गेलं. एका विवाहित तरुणाचं आयुष्य तिच्या वडिलांनीच आपल्या हातानं संपवून टाकलं. मुलीलाच नाही तर तिच्या प्रियकरालाही त्यांनी मारून टाकलं. काय आहे ही घटना, सगळा प्रकार कशामुळे घडला हे सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. या कहाणीची सुरुवात होते नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातल्या बोरजुनी गावातून. येथील लखन भंडारे आणि त्याच गावातील तरुणी संजीवनी सुरणे यांचे आपसात प्रेमसंबंध होते. मात्र घरच्यांना हे मान्य नव्हते. त्यांनी संजीवनीचा विवाह गावाजवळच असलेल्या गोळेगाव येथील सुधाकर कांबळे यांच्याशी लावून दिला होता. मात्र विवाहानंतरही संजीवनी आणि लखन हे दोघे एकमेकांच्या संपर्कात असल्याची माहिती मुलीच्या वडिलांना आणि सासरच्या मंडळींना समजली. त्यामुळे मुलीच्या वडिलांनी तिचा प्रियकर लखनला समजून सांगितले, माझ्या लेकीच्या संसारात कशाला विघ्न आणतोय म्हणून विनवणीही केली. मात्र तो काही ऐकायला तयारच नव्हता. त्यांचं भेटणं बोलणं सुरूच होतं. दुर्दैवाने तो दिवस अखेर उजाडलाच. सोमवार पंचवीस ऑगस्ट रोजी तो तरुण पुन्हा विवाहित प्रेयसीला भेटण्यासाठी तिच्या सासरी गेला. पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. ही बाब सासरच्या लोकांना समजली. त्यांनी या दोघांनाही आक्षेपार्ह अवस्थेत रंगेहात पकडलं. त्यामुळे जे नको तेच झालं. सासरच्या लोकांनी मुलीच्या वडिलांना फोन करून झालेली घटना सांगितली आणि तुमच्या मुलीला घेऊन जा म्हणून निरोप दिला. लगोलग मुलीचे आजोबा, मुलीचे वडील आणि मुलीचे काका गोळेगावला मुलीच्या सासरी पोहोचले. सासरच्या लोकांनी मुलीला आणि तिच्या प्रियकराला त्यांच्या ताब्यात देत स्पष्ट शब्दात सांगितले, तुमची मुलगी तुमच्या जवळ, आता सगळी जबाबदारी तुमची. यानंतर मुलीचे आजोबा, वडील आणि काका हे सर्वजण संजीवनी आणि तिचा प्रियकर लखनला घेऊन बोरजुनी गावाकडे निघाले. मात्र वाटेत त्यांच्या मनात भीती सतावत होती की गावात जाऊन काय सांगावं, सगळीकडे आपली इज्जत जाईल, पाहुणे रावळे थूथू करतील, आपल्याला तोंडही दाखवायला मुलीने जागा ठेवली नाही, असे त्यांच्या मनात विचार सुरू होते. या दोघांना घेऊन हे करकाळा गावच्या शिवारात थांबले. तिथे त्यांनी या दोघांनाही बेदम मारहाण केली आणि दोघांचेही हात पाय बांधून त्यांना पाण्याने गच्च भरलेल्या विहिरीत ढकलून दिलं. यावेळी दोघांचाही तडफडून मृत्यू झाला. त्यानंतर मुलीचे वडील मारुती सुरणे हे सायंकाळी पाच वाजता उमरी ठाण्यात हजर झाले. त्यांनी घडलेला गुन्हा पोलिसांना सांगितला. मला अटक करा, मी माझ्या पोरीला आणि तिच्या प्रियकराला मारलं, मला फाशी द्या, अशी हात जोडून पोलिसांना विनंती करू लागली. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दशरथ पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी उमरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश माने यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. रात्री उशिरापर्यंत संजीवनी कांबळे आणि लखन बालाजी भंडारे या दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. या प्रकरणी उमरी पोलीस ठाण्यात तरुणीचे आजोबा लक्ष्मण सुरणे, वडील मारुती सुरणे आणि काका माधव सुरणे या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू केली.
इकडे मुलाचे वडील म्हणाले की लखनने झाला प्रकार आपल्या एका मित्राला सांगितला. मित्राने मला फोन करून सांगितले, त्यावर त्याने तुमच्या माणसांना घेऊन या, आपण मिटवून टाकू असेही सांगितले. आम्ही मुलीच्या सासरी निघालो, मात्र त्याआधीच या दोघांनाही गायब करण्यात आले असे मुलाच्या वडिलांनी पोलिसांना सांगितले. झाल्या घटनेने नांदेड जिल्हा हादरून गेलाय. विवाहित तरुणी लग्नानंतरही प्रियकराला भेटत राहिल्याने एक दोन नाही तर तब्बल तीन कुटुंबाची यात हानी झाली आहे. शिवाय ज्या वडिलांनी कुटुंबाने तिला लहानसे मोठे केले ते सगळेच खुनाच्या आरोपात आता आयुष्यभर जेलमध्ये जाणार आहे. मुलीचं एक चुकीचं पाऊल, प्रियकराचा एक चुकीचा निर्णय आणि वडिलांच्या क्षणभराच्या रागाने किती नुकसान होऊ शकते हे या घटनेतून लक्षात येते. तुम्ही या घटनेकडे कसे पाहतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.